मेंदूची अशक्तता. शक्तीपेक्षा जास्त श्रम करणे, प्रापंचिक किंवा उद्योगधंद्यासंबंधी अडचणी, काळजी, त्रास, मानसिक धक्के, प्रिय व्यक्तीचा किंवा वस्तूचा वियोग, मनातील इच्छा पूर्ण न होणे, येणाऱ्या संकटाने मन चिंताग्रस्त असणे, भयंकर दृश्ये, रेल्वेचे अपघात, छिन्नविच्छिन्न शरीरे, मृत्यू, दुःखदायक आरोळ्या वगैरे पाहिल्याने, हस्तमैथून, अतिस्त्रीसंग वगैरे अनेक कारणांनी मेंदूवर परिणाम होऊन तो अशक्त होतो. त्याची कार्यक्षमता कमी होते. माणूस निरुत्साही बनतो. कोणतेही काम करण्यास उत्साह राहत नाही. थोडेसे जरी काम केले तरी थकवा वाटतो. चेहरा नेहमी चिंताग्रस्त व उदासीन उडलेला दिसतो. डोके दुखते, चक्कर येते, शांत झोप लागत नाही. अपचनाचा विकार होतो. कधीकधी शरीराला सारखे कापरे भरते, शौचास होते. अंगास दरदरून घाम सुटतो. औषध: दही व मध एकत्र करून द्यावे. दुधात केळी कुस्करून त्यात थोडी साखर घालून द्यावे. केळी, संत्री, मोसंबी वगैरे फळे दररोज खाण्यास द्यावीत. ब्राह्मीचे सरबत सकाळ संध्याकाळ द्यावे. बदामाची खीर करून सकाळी द्यावी. रोग्याचे मन रमेल अशी पुस्तके वाचावयास द्यावीत किंवा ज्यात त्याचे मन रमेल असे काहीही करावे. त्यास एकाकी राहू देऊ नये. त्याला झेपेल तेच काम करू द्यावे. पौष्टिक आहार द्यावा. रात्री ब्राह्मी तेलाने डोक्याला मालिश करावे.